नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला बघायला मिळणार आहे भरलेली खेकड्यांचा रस्सा. तर करूया सुरुवात. तर इकडे एका साईडला बायकोने टोपामध्ये तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचे आहे. लसूण टाकून झाले, आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकतोय. ही सगळी आपली तयारी चालू आहे फोडणीची. आणि कांदा. आता इकडे थोडंसं आपण हिंग टाकून घेतोय. मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. तर आज खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती येतोय खेकड्यांचा व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण खेकडी पण भरलेली आहे आपली मस्त एकदम. आता आपण हळद टाकून घेतो याच्यामध्ये. तर हळद टाकल्यानंतर आपण पुन्हा याच्यामध्ये टाकतोय आता मसाला, लाल तिखट. दुसरा मसाला आहे जो आपला घरचा मसाला आहे बघा. मसाला तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता, तुम्हाला किती तिखट हवा आहे त्याच्यानुसार. आता आपण याच्यात थोडासा पाणी टाकून घेतलंय. आता आपण मस्त स्वच्छ धुवून घेतलेली भरलेली खेकडी तिथं टाकून घेऊया. खेकडी बघा भरलेली आहेत मस्त एकदम लाखेने. तर खेकडी चांगली ढवळून झालेत आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. सगळा जो मसाले वगैरे आपण टाकले ते सगळे खेकड्यांना प्रॉपर लागतील. तर पाणी टाकून झालंय आणि आता झाकण ठेवून आपण त्या खेकड्याचे वाफेवरती आपल्याला शिजवायचे आहेत. तर बघूया आपले खेकडी शिजलेत काय. मस्त लाल झाले एकदम. आणि याला आपण आता वाटण लावून घेणार आहोत. मस्त वास सुटला एकदम. तर म्हणजे एका साईडला आपण वाटण घेतलंय कांदा, खोबरा, आलं, लसूणचं. ते आपण आता लावून घेऊया या रस्स्याला. बघा वाटण. तर आपल्या खेकड्याला आता वाटण लावून झालंय मस्तपैकी. आणि आता या रस्स्याला चांगली उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग आपली खेकडी, खेकड्याचा रस्सा रेडी होईल. तर मंडळी फायनली आपली खेकडी रेडी झालेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.